मधुमेहात टाळावयाची पाच फळे. मधुमेह हा आजार जिथे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवणं आवश्यक असतं. आहारात केलेले बदल या व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. फळं आरोग्यासाठी फायदेशीर असली तरी काही फळांमध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनी ती टाळणं आवश्यक आहे. आज आपण अशा पाच फळांबद्दल जाणून घेऊ ज्यांचा वापर मधुमेहात मर्यादित करावा किंवा शक्यतो टाळावा. पहिलं फळ आहे केळी. केळीत नैसर्गिक साखर म्हणजेच ग्लुकोजचं प्रमाण जास्त असतं. केळी खाल्ल्यामुळे रक्तातील साखर पटकन वाढते. त्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनी केळींचं सेवन नियंत्रित प्रमाणात करावं किंवा शक्यतो टाळावं. दुसरं फळ म्हणजे आंबा. आंबा हे फळ गोड असतं आणि त्यामध्ये साखरेचं प्रमाण देखील जास्त असतं. आंब्याचा वापर केल्याने रक्तातील साखर वाढू शकते, त्यामुळे आंबा खाणं टाळण्याचं सुचवलं जातं, विशेषतः मधुमेहाच्या काळात. तिसरं फळ आहे चिक्कू. चिक्कूमध्ये नैसर्गिक साखर खूप मोठ्या प्रमाणात असते. हे फळ गोड आणि स्वादिष्ट असलं तरी मधुमेह असलेल्या व्यक्तींनी याचा वापर अत्यंत कमी करावा किंवा पूर्णपणे टाळावा. चौथं फळ आहे अंजीर. अंजिरात कर्बोदकाचं प्रमाण जास्त असतं, यामुळे रक्तातील साखर वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे अंजिराचं सेवन मर्यादित प्रमाणात करणं गरजेचं आहे. पाचवं फळ आहे संत्रे. संत्रे आणि अन्य सायट्रस फळांमध्ये साखर असते. जरी ती नैसर्गिक असली तरीही ती रक्तातील साखर वाढवू शकते. त्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनी संत्रे आणि अशा प्रकारच्या फळांचा अतिरेकी वापर टाळावा. आहारात फळांचा समावेश हा पोषणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असतो, परंतु मधुमेह असलेल्या लोकांनी त्यांची निवड सावधगिरीने करावी. साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी योग्य फळं निवडणं आणि त्यांचं सेवन मर्यादित प्रमाणात करणं हीच मधुमेहावर नियंत्रण ठेवण्याची गुरुकिल्ली आहे. हा व्हिडिओ आवडला तर कृपया सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Doctor Mitra channel नेहमी पहा आणि तुमच्या मित्रांना सांगायला विसरू नका.